इयत्ता 6वी धडा 7वा खडक व खडकांचे प्रकार. खडक. आपण आपल्या आजूबाजूच्या परिसरात वेगवेगळ्या प्रकारचे खडक पाहतो. त्यांचा उपयोग आपल्याला दैनंदिन जीवनातील वस्तूंसाठी होत असतो. तर अशा विविध खडकांची माहिती आपण पुढे घेणार आहोत. पृथ्वीच्या पृष्ठभागाचे बाहेरील कवच शिलावरणाचे म्हणजेच खडकांचे बनलेले असते. हे कवच कठीण असून माती आणि खडक यांचे बनलेले आहे. केवळ पृथ्वीच्या भूपृष्ठावरच नाही तर त्याखाली जमिनीत सुद्धा खडक आढळतात. म्हणूनच पृथ्वीच्या भूपृष्ठावर तसेच त्याखालील शिलावरणामध्ये तयार झालेल्या खनिजांच्या मिश्रणाला खडक म्हणतात. खडकाला दगड, पाषाण, शिला किंवा शिळा असेही म्हणतात. खडक हे नैसर्गिक प्रक्रियेतून निर्माण होतात. खडक अनेक प्रकारचे असू शकतात. विविध खडक वेगवेगळ्या आकारात, रंगात आणि पोतांमध्ये आढळतात. खडकाचे गुणधर्म हे त्यामधील खनिज पदार्थ, खनिजांचे प्रमाण व ही खनिजे एकत्र येण्याच्या प्रक्रियेवर अवलंबून असतात. खडकांमध्ये सिलिका, ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम, लोह ही खनिजे प्रामुख्याने आढळतात. याशिवाय इतर खनिजेही आढळतात. खडकांचे प्रकार. खडकांचे वर्गीकरण पुष्कळ तऱ्हांनी करता येईल. त्यांच्यातील खनिज द्रव्यांवरून, त्यांच्या आकारांवरून, ते ज्या पद्धतीने तयार झाले असतील त्या पद्धतीवरून किंवा ते ज्या काळात निर्माण झाले असतील त्यावरून, यापैकी कोणत्याही पद्धतीने वर्गीकरण करणे शक्य आहे. परंतु खालील तीन प्रमुख प्रकारातील खडकांचे वर्गीकरण हे त्यांच्या निर्मिती प्रक्रियेनुसार केलेले आहेत. 1. अग्निजन्य खडक किंवा अग्निज खडक किंवा मूळ खडक. 2. गाळाचे खडक किंवा स्तरित खडक किंवा जलजन्य खडक. 3. रूपांतरित खडक. अग्निजन्य खडक. वरील तीन प्रकारांपैकी प्रथम आपण अग्निजन्य खडकाची माहिती घेऊ. अग्निजन्य खडकालाच अग्निज खडक असे म्हणतात. ज्वालामुखी म्हणजे काय? तर पृथ्वीच्या अंतर्भागात प्रचंड तापमान असते. त्यामुळे अंतर्भागातील सर्व पदार्थ वितळलेल्या स्वरूपात असतात. ज्या ठिकाणी पृथ्वीच्या भूपृष्ठाला भेगा पडतात त्या भेगांमधून हे वितळलेले पदार्थ बाहेर येतात. त्याला ज्वालामुखी म्हणतात.
या ज्वालामुखी उद्रेकातून लाव्हारस, वायू, धुलीकण, राख इत्यादी पदार्थ बाहेर पडतात. नंतर हा लाव्हारस थंड होऊन मूळ खडक तयार होतो. तोच हा अग्निजन्य खडक असतो. म्हणजेच भूपृष्ठाखाली शिलारस म्हणजेच मॅग्मा आणि भूपृष्ठावर लाव्हारस थंड होत जाऊन त्याचे घनीभवन होते. या प्रक्रियेत तयार होणाऱ्या खडकांना अग्निजन्य खडक असे म्हणतात. तर अशा प्रकारे अग्निजन्य खडक हे पृथ्वीच्या उदरातील खडकांचा रस वर येऊन झालेले असतात. अग्निजन्य खडकांमध्ये बेसाल्ट हा प्रमुख खडक असून महाराष्ट्रात बेसाल्ट या खडकाचे पठार आहे. भूपृष्ठावरील हे खडक अतिशय प्राचीन आणि सर्वात प्रथम निर्माण झालेले असल्याने त्यांना प्राथमिक खडक असेही म्हणतात. अग्निजन्य खडकांच्या निर्मितीनंतर इतर खडकांची निर्मिती अग्निजन्य खडकांपासून झाली आहे. अग्निजन्य खडकांची वैशिष्ट्ये. अग्निजन्य खडक पृथ्वीच्या अंतर्गत भागातील पदार्थांपासून तयार होत असल्यामुळे त्यांना मूळ खडक असे म्हणतात. हे खडक कठीण तसेच जड असतात. अग्निजन्य खडक एक जिन्सी दिसतात. या खडकांमध्ये जीवाश्म आढळत नाहीत. अग्निजन्य खडकांची उदाहरणे. प्युमिस खडक हा अग्निजन्य खडक आहे. हा खडक ज्वालामुखी उद्रेकातून वर येणाऱ्या फेसापासून तयार होतो, म्हणून तो सच्छिद्र असतो. त्याची घनता कमी असल्याने तो पाण्यावर तरंगतो. त्याचा उपयोग पूर्वीपासून अंग घासण्यासाठी केला जातो. महाराष्ट्रातील ऐतिहासिक किल्ले सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये दिसून येतात. या किल्ल्याच्या बांधकामासाठी बेसाल्ट या प्रकारचा दगड वापरला गेला आहे. हे दगड खाणीतून काढले जातात. खाणीमुळे तयार झालेल्या खड्ड्यांमध्ये पाणी साठवून तळी, तलाव निर्माण केले गेले आहेत, जसे रायगड किल्ल्यावरील हत्ती तलाव. गाळाचे खडक, स्तरित खडक, थरांचे खडक, जलजन्य. प्रथम आपण गाळाच्या खडकांची निर्मिती कशी होते ते पाहू.
तुम्हाला माहीतच आहे की ऊन, वारा, पाऊस आणि तापमानातील सतत होणाऱ्या फरकांमुळे खडक तुटतात. अशा खडकांमध्ये पावसाचे पाणी मिसळते. पाणी झिरपल्यामुळे खडकांमधील खनिजे विरघळतात. खडकांच्या अपक्षय क्रियेमुळे खडकाचे तुकडे होतात. खडकांचा भुगा होतो. हा झालेला भुगा, खडकाचे तुकडे, माती, खडकाचे कण हे सर्व नदी, हिमनदी, ओढे, नाले यांच्या प्रवाहाबरोबर वाहत जाऊन सखल प्रदेशात जमा होतात. ही क्रिया वारंवार होऊन सखल प्रदेशात एकावर एक असे थर साचत जातात. अशा प्रकारे थरावर थर साठल्याने खालील थरांवर प्रचंड दाब निर्माण होतो. त्यामुळे हे थर एकसंघ होतात व त्यातून गाळाचे खडक निर्माण होतात. गाळाचे थर एकावर एक साचताना काही वेळेस या थरांमध्ये मृत प्राण्यांचे किंवा वनस्पतींचे अवशेष गाडले जातात. त्यामुळे गाळाच्या खडकात जीवाश्म आढळतात. मृत प्राणी, वनस्पती यांचे नैसर्गिक रीतीने जतन केले गेलेले अवशेष म्हणजेच जीवाश्म होय. ते खडकांमध्ये, नदी किंवा समुद्रतळाशी पडलेल्या गाळामध्ये तयार होतात. गाळाच्या खडकांना स्तरित खडक, थराचे खडक, जलजन्य खडक असे म्हणतात. हे खडक आधीच असलेल्या तिन्ही प्रकारच्या खडकांच्या चुऱ्यापासून तयार झालेले असतात, म्हणून त्यांना कधी कधी द्वितीयक खडक असेही म्हणतात. कोळसा, नैसर्गिक वायू, खनिज तेल, चुनखडक व इतर औद्योगिक व आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचे पदार्थ गाळाच्या खडकातून मिळतात. गाळाच्या खडकांची वैशिष्ट्ये. स्तरित खडकांमध्ये गाळाचे थर स्पष्टपणे दिसतात. गाळाचे थर एकावर एक साचल्यामुळे काही वेळेस या थरांमध्ये मृत प्राण्यांचे किंवा वनस्पतींचे अवशेष आढळतात. हे खडक वजनाला हलके व ठिसूळ असतात, तसेच ते सच्छिद्र असतात. गाळाच्या काही खडकांमध्ये कोळशाचे थरही आढळतात. गाळाच्या खडकांचे उदाहरण: वाळूचा खडक, चुनखडक, पंकाश्म म्हणजेच शेल, प्रवाळ हे सर्व गाळाचे खडक आहेत. यातील लाल रंगाचा वाळूचा खडक राजस्थानमध्ये जयपूर जवळ आढळतो. हा खडक वापरून दिल्ली येथील प्रसिद्ध लाल किल्ल्याचे बांधकाम केले आहे.
वाळूचा खडक मऊ असल्याने त्यावर नक्षीकाम सहजतेने करता येते. रूपांतरित खडक. अग्निजन्य खडक, गाळाचे खडक याशिवाय खडकांचा मुख्य तिसरा प्रकार म्हणजे रूपांतरित खडक होय. तर या रूपांतरित खडकांची निर्मिती कशी झाली हे आपण आता जाणून घेऊ. पृथ्वीच्या पृष्ठभागावर नेहमीच ज्वालामुखी, भूकंप आणि इतर भू हालचाली होत असतात. या हालचाली घडताना अग्निजन्य तसेच स्तरित खडक मोठ्या प्रमाणावर दाब आणि उष्णता या प्रक्रियेतून जातात. त्यामुळे अग्निजन्य व स्तरित खडकांचे मूळ प्राकृतिक स्वरूप व रासायनिक गुणधर्म बदलतात. मूळ खडकातील स्फटिकांचे पुन्हा स्फटिकीकरण होते. म्हणजे या बदलामुळे अग्निजन्य व स्तरित खडकांचे स्वरूप बदलून नवीन खडकात रूपांतर होते. अशा प्रकारे तयार झालेल्या खडकांना रूपांतरित खडक असे म्हणतात. म्हणजेच मूळच्या खडकांवर दाब व उष्णता यांचा परिणाम होऊन त्यांच्या संरचनेमध्ये बदल होतो आणि त्यांचे रूप पालटते. मूळचे रूप पालटलेल्या अशा खडकांना रूपांतरित खडक असे म्हणतात. अशा या रूपांतरित खडकात अग्निजन्य खडकांप्रमाणे स्फटिकही असतात, तर जलजन्य गाळाच्या खडकांप्रमाणे त्यांचे थरही असतात. रूपांतरित खडकांची वैशिष्ट्ये. रूपांतरित खडकात जीवाश्म आढळत नाहीत. रूपांतरित खडकातील स्फटिकांचे पुनर्स्फटिकीकरण होते. हे खडक वजनाला जड व कठीण असतात. विविध प्रकारच्या मूळ खडकावर उष्णता व दाब पडल्याने मूळ खडकात बदल होऊन त्यांचे कोणत्या नवीन खडकात रूपांतर होते हे सोबतच्या तक्त्यावरून जाणून घेऊ. खडकांचे रूपांतरण. खडकांचा प्रकार, मूळ खडक, छायाचित्र, रूपांतरित खडक, छायाचित्र. खडक अग्निजन्य, मूळ खडक ग्रॅनाइट, रूपांतरित खडक नीस. खडक अग्निजन्य, मूळ खडक बेसाल्ट, रूपांतरित खडक अँफिबोलाइट. खडक स्तरित, मूळ खडक चुनखडक, रूपांतरित खडक संगमरवर.
खडक स्तरित, मूळ खडक कोळसा, रूपांतरित खडक हिरा. खडक स्तरित, मूळ खडक वाळूचा खडक, रूपांतरित खडक क्वार्ट्झाईट. खडक स्तरित, मूळ खडक पंकाश्म, रूपांतरित खडक स्लेट. रूपांतरित खडकांची उदाहरणे. आपण वरील तक्त्यानुसार पाहिले की कोळशावर प्रचंड दाब पडल्याने तसेच अतिउष्णतेमुळे त्याचे रूपांतर हिऱ्यामध्ये होते. या हिऱ्यापासून आपण सुंदर दागिने बनवतो, शोभेच्या वस्तू बनवतो, त्यामुळे त्याची किंमत वाढते. चुनखडकावर प्रक्रिया होऊन संगमरवर हा नवीन रूपांतरित खडक तयार होतो. संगमरवराच्या खाणी राजस्थानमधील मकराना येथे आढळतात. याच खाणीमधून काढलेला संगमरवर वापरून आग्रा येथील ताजमहल बांधला आहे. मध्य प्रदेशात भेडाघाट येथील नर्मदा नदीचे तट अशाच संगमरवर खडकाचे आहेत. हे नदीचे तट सूर्योदय, सूर्यास्तावेळी व पौर्णिमेच्या रात्री उजळून निघतात. महाराष्ट्र राज्यातील प्रमुख खडकांचे वितरण. सोबतचे महाराष्ट्र राज्य प्रमुख खडक प्रकार या नकाशात पहा. महाराष्ट्र राज्यात ज्वालामुखीमुळे तयार झालेला बेसाल्ट खडक फार मोठ्या भूप्रदेशावर विखुरलेला दिसतो. ग्रेनाइट हा खडक राज्याच्या पूर्व भागात म्हणजे नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली व नांदेडचा काही भाग या जिल्ह्यात आढळतो. तसंच जांभा खडक हा सुद्धा दक्षिण कोकणात, रत्नागिरीचा काही भाग तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात आढळतो. त्यामुळे प्रामुख्याने महाराष्ट्राच्या पूर्वेस व दक्षिण कोकणात खाण व्यवसाय चालतो. यामुळे या प्रदेशात खाण व्यवसायामुळे मानवी विकासास चालना मिळाली आहे. स्तरित खडक हा महाराष्ट्राच्या उत्तरेस म्हणजेच नंदुरबार, अकोला, अमरावती या भागात आढळतो. अशा प्रकारे आपल्या पृथ्वीच्या पृष्ठभागाखाली विविध प्रकारचे खडक आढळतात. हे खडक ही आपली राष्ट्रीय संपत्ती आहे. या खडक संपत्तीवर देशाचा विकास अवलंबून आहे. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या खडकांचे साठे असलेले दिसून येतात. ज्या भागात खडकांचे साठे आढळतात त्या भागात खाण व्यवसाय चांगल्या प्रकारे चाललेला दिसतो. त्या मार्गे त्या भागाचा विकास, मानवाचा आर्थिक विकास होण्यास हातभार लागतो.